जो भाजपचा अहंकार आहे, जो फडणवीसांचा अहंकार आहे, जो अजित पवारांचा अहंकार आहे किंवा शिंदेचा अहंकार आहे, या अहंकाराला बिनविरोधाची जोड कशी काय मिळाली? जर महाराष्ट्रामध्ये भाजप, शिंदे गट आणि अजित पवार सत्तेमध्ये असतील आणि महाराष्ट्रातल्या जनतेला निवडणूक प्रक्रिया हे जर लोक उत्सव वाटत असेल तर भाजपचा असा काय चमत्कार झाला, सरकारनं असा काय चमत्कार केला, देवाभाऊंनी अशी कुठली सूत्र चालवली जे महाराष्ट्रात 2-4 नगराध्यक्ष त्यांनी बिनविरोध काढण्याचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांना पळता भुई थोडी करून टाकली. देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना सुद्धा तीच परिस्थिती केली. आज जे भाजप सोबत सत्तेमध्ये आहेत त्या राणेंची अवस्था काय आहे? राणेंनी जे शिंदे साहेबांसोबत आहेत त्यांनी भाजप पैसे कसे वाटताय हे उघडच दाखवून दिलं. म्हणजे नितेश राणेंपेक्षा निलेश राणे हे त्यांच्या पक्षाशी, विचाराशी आणि खास करून तिथल्या मतदारसंघातल्या लोकशाहीशी कसे प्रामाणिक आहेत हे भाजपचं वस्त्रहरण करून त्यांनी भाजपच्या एका पदाधिकाऱ्याच्या घरामध्ये जर पैसे त्यांनी ऑन the spot red मारून जर शोधले असतील तर मग महाराष्ट्रामध्ये बिनविरोध निवडणुका लागण्याचं सगळ्यात मोठं कारण काय, तर भाजपच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांपर्यंत, नेत्यांपर्यंत पैसे पोहोचलेले आहेत. तुम्ही विकत घ्या, तुम्ही साम दाम दंड भेदाच्या निमित्तानं काहीही करा, लोकांना जास्त आपण फार सुसंस्कृत आहोत हे भाजपवाल्यांनी आता दाखवायचंच नाही, सांगायचं नाही. एक नंबरचे सगळे गुन्हेगार भाजपकडं, इतर पक्षातले सगळे 1 आणि 2 नंबरचे नेते सगळे भाजपकडं, मूळ भाजपमधली लोक आता कोपऱ्यात दडून बसतायत, त्यांना संधी सुद्धा नाही आणि बाहेरच्या लोकांच्या जीवावर भारतीय जनता पार्टी चालते हे सांगायला कुठल्या काय वेगळ्या राजकीय विश्लेषकाची गरज आहे का? बर, Santosh Shinde जे सांगतोय याच्यातलं कुठलं वाक्य चुकीचं आहे? आज जे पैशाचा उधळपट्टी किंवा खुल्या वाटप होत आहे, अजून 2 तारीख यायची आहे, मतदानाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे, त्याच्या अगोदरच पैशाचा पाऊस सुरू आहे.
जर मग ते कोकणात असेल आणि ज्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी जे सत्तेत आहेत, देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं शीतयुद्ध जे कोकणात सुरू आहे ते नितेश राणेंनी ज्या पद्धतीनं समजून घेतलंय, निलेश राणेंनी त्याच्यापेक्षा पुढची गोष्ट काय केली उभा महाराष्ट्र पाहतोय. आणि याच गोष्टी हे फक्त एक कोकणापुरतं उदाहरण नाहीये. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आहेत. अजित पवार सुद्धा हतबल करून टाकलेले आहेत. भले अजित पवारांकडे आर्थिक रसद आणि धनवान लोकांची संख्या, उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळं कदाचित, माझं मत आहे, कदाचित ते स्वतः एकटे लढवण्याचा त्यांचा जो उद्देश आहे, त्यांचा जो मानस आहे, तो जरी तितकासा खरा असला तरी स्वाभिमान, सन्मान, निष्ठा, प्रामाणिकपणा या सगळ्या गोष्टीला मुठमाती फक्त एका नगरपालिकेच्या निवडणुकीनं दिली. जे कालपर्यंत राष्ट्रवादी फोडली आणि अजित पवारांना नाव ठेवत होते, आज तेच काही लोक त्यांच्या सोबत आहेत. ह्यांना सत्ता पाहिजे. जे अजित पवार फडणवीसांसोबत आहेत तेच अजित पवार म्हणतात की हे सत्ताधारी भाजपची लोक इथं येतील, मोठे मोठे गप्पा मारतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, विकासाचं काहीच मॉडेल त्यांच्याकडे नाही, माझ्याकडे बारामतीला या, बघा मी बारामती कशी करून टाकली. तेच तुम्ही एकनाथ शिंदेना विचारा. रावणाचा अहंकार वाढलेला आहे आणि तो रावणाचा अहंकार संपवला पाहिजे असं कोण कोणास म्हणालय? म्हणजे मला एवढंच तुमच्या लक्षात आणून द्यायचंय की जरी निवडणुकांमध्ये हे एकमेकांच्या विरोधात जरी लढत असले तरी एकमेकांची पाळमुळं जरी काढत असले, लक्षात घ्या, एका शिंदेच्या राणे नावाच्या आमदारांनी, नारायण राणेंच्या मुलांनी, एका खासदाराच्या मुलांनी भाजपच पैसे वाटतंय हे ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर आणलं, त्याच वेळेस त्याच शिंदे साहेबांनी देवाभाऊंना रावणाची उपमा दिली आहे. हे काय वेगळं सांगायची गरज आहे का? म्हणजे ह्या सगळ्यांचं कशासाठी सुरू आहे? देवाभाऊ बोलत नाहीत, करून दाखवतायत. देवाभाऊंना नक्की माहिती आहे की आपल्याला एक नंबरचं व्हायचं असेल तर आपल्याला बरोबर सगळ्यांना ट्रॅपमध्ये पकडावं लागेल, नाहीतरी ते रात्रीत वेश बदलून काय चमत्कार करतात हे उद्धव ठाकरेंनी फार जवळून पाहिलंय, शरद पवारांनी फार जवळून पाहिलंय, वेगळे सांगायची गरज नाही. आणि हेच राजकारण आता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये दिसतोय. हे फार विचित्र चित्र आहे.
ही सगळी जरी चर्चा असली मित्रांनो, त्याच्या पुढची चर्चा मला करायची. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde, Santosh Shinde ऑफिशियल ह्या आपल्या हक्काच्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नोंदवायला विसरू नका. चांगलं असो किंवा वाईट, फक्त शब्दांचा सन्मान राखू, कारण मी बरं बोलतोय का खरं बोलतोय हे तुम्हाला समजलं पाहिजे. आज तुमच्या गल्ली बोळातल्या निवडणुका आहेत. नगर परिषदेची निवडणूक म्हणजे तुमच्या दारातला रस्ता असेल, नाली असेल, पाणी असेल, वीज असेल, स्वच्छता असेल, आरोग्य सेवा सुविधा असतील, शहराचं नीटनेटकेपण असेल, शहराची स्वच्छता असेल, शहराचं सुंदर शहर, हिरवं शहर आणि प्रसन्न शहर हे करण्याची जबाबदारी ज्या कारभाऱ्यांची आहे त्यांच्या निवडणुका आहेत. अहो ते मतदार जनता जी आहे ती कन्फ्यूज आहे. लोक असं म्हणतात, काल परवा कधी सुरुवातीला जो शरद पवारांसोबत होता तो अचानक कधी अजित पवारांसोबत फक्त राजकीय स्वार्थासाठी गेला कळालं नाही. आणि जो मी अजित पवारांचा आहे, माझं राजकारणाचं आता चिन्ह बदललंय सांगत होता, तो तिकीट तिथं दिलं नाही म्हणून एकनाथ शिंदेकडे गेला. पण एकनाथ शिंदेकडे उमेदवार टिकवायचाच नाही, टू द्यायचा नाही म्हणून एका रात्रीत तो कधी भाजपचा झाला कळालं नाही. पण जी लोक आपल्या भागातला माणूस निवडणुकीला उभा राहणार आहे म्हणून चेहरा त्याचा लक्षात आहे, पण त्याचा पक्ष लक्षात नाही म्हणून ते फक्त विचार करत होते. तोपर्यंत ह्या पट्ट्याने 4 पक्ष बदलले. आहात कुठे सांगा, लोक यांच्यावर कसा विश्वास ठेवतील? यांनी पक्षनिष्ठा गुंडाळून टाकली, विचारधारा गुंडाळून टाकली, स्वाभिमान तर यांच्यात आता गुगलवर सर्च करावं लागेल. आणि बंडखोरी असेल किंवा गद्दारी असेल, कृतीतून पक्ष बदलल्यामुळे इतर बाबतीत तर मला काही बोलायचं नाही. तुमच्या लगेच मी ते शब्द काढल्यानंतर तुमच्या कानावर पडले असतील, पण सगळे 50 खोके नाही, आता सगळे 100 खोक्यावर विकले गेले. कारण महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही उमेदवार पक्ष बदल केलेला आहे, असे जर प्रत्येक नगर परिषदेच्या म्हणजे नगरपालिका वाईज जर काढले तर कुठल्याही पक्षाचे स्वतःचे 3, 4, 5 उमेदवार सुद्धा नाहीत. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाचे स्वतःचे 5 उमेदवार सुद्धा निवडणुकीत उभे नाहीत. सगळे आयाराम गयारामची फौज आहे. यांच्या जीवावर जर राजकारण असेल तर असलं घाणेरडं, हलकट आणि गलिच्छ राजकारण फक्त पद मिळवण्यासाठी आहे, खुर्ची मिळवण्यासाठी आहे. हे लोकांचा विकास करतील याच्यावर माझा फार मोठा आक्षेप आहे, म्हणजे मला संशय वाटतोय.
कधी ह्या डगरीवर कधी त्या डगरीवर, दोन्हीही ठिकाणी पाय ठेवून उभे राहणारी, चालणारी किंवा विचार करणारी माणसं कुणाचीच नसतात. ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र पाहतोय हे मला सांगायचंय. ह्या डबल ढोलकी लोकांपासून, ह्या डबल ढोलकी नेत्यांपासून किंवा ह्या डबल ढोलकी राजकारणापासून महाराष्ट्राचा सत्यानाश होतोय हे वेगळं सांगायची गरज नाही. बाकी जनता सुज्ञ आहे, ते ठरवणारे कुणाला मतदान करायचंय. फक्त विचार करून मतदान करा, अन्यथा सत्यानाश होईल, हे फक्त लक्षात ठेवा. जय शिवराय. कारण आता चुकले 5 वर्ष तुम्हाला ते सहन करावं लागेल. तुम्ही लोकसभेला तेच केलं, तुम्ही विधानसभेला तेच केलं, आता नगरपालिकेला तरी चूक करू नका, एवढंच या माध्यमातून लक्षात. ज्याला कुणाला मतदान करायचंय तो प्रामाणिक, निष्ठावंत, लोकांचा विचार करणारा, लोकांसाठी 24 तास झटणारा, भांडणारा आणि लोकांच्या हक्कासाठी आपली निष्ठा आणि आपलं कष्ट प्रामाणिकपणे पणाला लावणाऱ्याच माणसाला निवडून द्या. गद्दार, बंडखोर, स्वार्थी, अपमतलबी आणि पाठीत वार करणारे हे कुणाचेच नसतात, त्यापासून लांब राहा, तरच लोकशाही जिवंत राहील, तरच निवडणुका सुरळीत चांगल्या होतील आणि संवैधानिक तुमचे नीतिमूल्य जपले जातील, अन्यथा चुराडा आहे सगळा. धन्यवाद.